अलिबाग जिल्हा रुग्णालयाच्या रखडलेल्या बांधकामाला गती. अलिबाग जिल्हा रुग्णालयाच्या सात मजली नवीन इमारतीला पर्यावरण समितीकडून सीआरझेड परवानगी देण्यात आली आहे. मार्च महिन्यात या इमारतीचे भूमिपूजन पार पडले. मात्र हे रुग्णालय अलिबाग समुद्र किनाऱ्यापासून पाचशे मीटर अंतरावर असल्याकारणाने सीआरझेड परवानगी देण्यात आली नव्हती, म्हणून या रुग्णालयाचे काम रखडले होते. मात्र पर्यावरण समितीच्या दुसऱ्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. अलिबाग जिल्हा रुग्णालयाच्या बांधकामाची जबाबदारी पुण्यातील अजवानी कंपनीला सोपवण्यात आली असल्यामुळे बांधकामाला गती मिळेल. या रुग्णालयासाठी तब्बल एकशे पाच कोटी रुपयांचा खर्च शासनाने मंजूर केला असून तीनशे बेडसह अत्याधुनिक यंत्रसामग्रीयुक्त रुग्णालय उभारले जाणार आहे. त्याचबरोबर I C U, dialysis centre, नवजात बालक विभाग, अपघात विभाग, पाच शस्त्रक्रिया कक्ष, क्ष किरण कक्ष, लॉन्ड्री, पाककक्ष तसेच चार लिफ्टसह सर्व सुविधा या नूतन इमारतीत उपलब्ध होणार आहेत. या प्रकल्पामुळे रायगड जिल्ह्यातील हजारो नागरिकांना दर्जेदार आरोग्य सुविधा मिळणार आहे. विशेषतः ग्रामीण व खेड्यातील रुग्णांना जीव वाचवण्यासाठी मुंबई गाठण्याची धडपड करावी लागणार नाही.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.